नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योगरहस्य भाग 13वा. उत्साह स्फूर्तिदायी शिशिर. शश म्हणजे ससा, सश्याप्रमाणे टुणटुण उड्या मारणारा असा शिशिर ऋतू. तरुणांना हा ऋतू उड्या मारायला लावतो, तर आपल्या अतिशीत हवामानामुळे हा वृद्धांना जीव घेऊ वाटतो. उत्तरेकडील पाश्चिमात्य देशात हा शिशिर बर्फाने पांढरा बनला असतो. त्यांचेकरिता हा ऋतू अति वाईट. धसका खाऊन ते आपल्या आत्म्याचे स्मरण या ऋतूत करीत असावे, म्हणूनच ते याला आत्मन म्हणत असावेत. भारतात हा ऋतू उत्साहवर्धक असल्याने शास्त्रात या ऋतूची व्याख्या केली आहे. धावंती यस्मिन पथिक सहा शिशिरहा, म्हणजे पथिकाला धावायला, उड्या मारायला लावतो तो शिशिर. ध्रुवसन्निध्य प्रदेशात याचे विकट हास्य भयानक असते. सर्वत्र दाट बर्फाचे थर, थरकाप करणारी अतिशीत वादळे आणि वारा. अपर्णा वृक्षवने दात काढून एखाद्या पिशाच्याप्रमाणे खिदळताना दिसतात. सृष्टी स्वरूपाचे एवढे हिडीस स्वरूप वर्षभरातील अन्य काळात कधीच दिसत नसते. परंतु भारतात मात्र तोच ऋतू शांत सौम्य असतो आणि गौरी शिखरावर बसलेल्या भगवान शिवाच्या माथ्यावर शुभ्र तुषार फुलांची रास वाहत असतो. म्हणूनच भारतात जन्म घेणे दुर्लभ मानले आहे. मार्गशीर्ष वद्य चतुर्थीला पुन्हा गुरुपुष्यामृत योग येतो. षष्टीला धनुसंक्रांती लागते. या दिवसापासून ते मकर संक्रांती पावेतो एक महिना धनुर्मास म्हणवला जातो. या धनुर्मासात देवाला रोज खिचडीचा नैवेद्य दाखविला जातो. यातील एकादशीला सुद्धा तो नैवेद्य असतो. काही जण खिचडीचा प्रकार आपल्यात मुसलमानांपासून आला असावा असे मानतात. बुक्क्याच्या काळ्या अशुभ रंगाची चाल मात्र आपल्यात अवैदिक आहे ही गोष्ट खरी. काळा रंग आपल्या परंपरेत अशुभ मानला आहे. भजन पूजनाच्या वेळेस काळ्या रंगाच्या बुक्क्याचा उपयोग करू नये. गुलाल किंवा कुंकुमाच्या रक्त उषावर्णाच्या वस्तूंचा वापर करावा. अमावस्येला पर्वकाळ आहे. या दिवशी तीर्थाचे स्थानी स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. याच दिवशी शेतकरी शेतातून धान्यरूप धन आपापल्या घरी वाजत गाजत आणतात.
वर्षभर सारखे परिश्रम करून घरी आणलेले धान्य शेतकरी एकटाच भक्षण करीत नाही, तर प्रथम देवब्राह्मणांना त्यातील अग्रभाग दान करून मग स्वतःकरिता त्या धान्याचा उपयोग तो करतो. भारतीय शेतकऱ्याचे अंगी उपनिषदातील तत्त्वज्ञान पूर्ण मुरलेले असते. उपनिषदे सांगतात, ईशावास्यमिदं सर्व यत्किंच जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुञ्जीथ मा गृधः कस्य स्विद्धनम. गीता उपनिषदाचे इतर जगाला कठीण वाटणारे तत्त्वज्ञान भारतीय शेतकरी आपल्या प्रत्यक्ष आचरणाने सत्य करून दाखवतो. भारतातील प्राचीन योगसाधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.